उल्हासनगर येथील श्वेताली ब्रायडल स्टुडिओमध्ये नुकताच नॅनोप्लास्टिया हेअर ट्रीटमेंट सेमिनार आयोजित करण्यात आला. या सेमिनारमध्ये अनेक नवख्या ब्युटिशियन्सने सहभाग नोंदवला. ब्युटिशियन्सना नॅनोप्लास्टिया ट्रीटमेंटबद्दल सखोल माहिती आणि प्रशिक्षण देण्याच्या उद्देशाने या सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. सेमिनार दरम्यान सहभागी होणाऱ्या ब्युटिशियन्सला नॅनोप्लास्टिया ट्रीटमेंटचं तंत्रज्ञान, त्याचा प्रभाव आणि उपयोग याबाबत तज्ज्ञ मार्गदर्शकांनी प्रशिक्षण दिले. विशेष म्हणजे या सेमिनारमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक ब्युटिशियन्सला श्वेताली ब्रायडल स्टुडिओतर्फे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं.
नमस्कार, मी श्वेताली, श्वेताली ब्रायडल स्टुडिओमधून. नुकताच उल्हासनगरमध्ये आमची नवीन ब्रँच ओपन झालेली आहे. या ब्रँचमध्ये आज आम्ही एक सेमिनार ठेवला होता. या सेमिनारमध्ये फ्लोअर ॲक्टिव्ह प्रोफेशनलचे पर्सनल ट्रेनर्स येऊन इथे अ, अ, विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देत आहेत. या सेमिनारमध्ये एवढा छान आम्हाला प्र- प्रतिसाद मिळालेला आहे की आमची पूर्ण बॅच फुल झालेली आहे. असा असाच प्रतिसाद तुम्ही आमच्यासोबत नेहमी ठेवा. आणि या ब्रँचमध्ये, उल्हासनगरमध्ये जी आमची ब्रँच ओपन झालेली आहे, अ, सहा जानेवारीपासून इथे नवीन बॅच ओपन होणार आहे ब्युटीची आणि मेकअपची.
ॲडमिशन.
जर तुम्ही इंटरेस्टेड आहात ब्युटिशियन क्षेत्रातील अ, विद्यार्थ्यांसाठी, जे फ्रेशर्स आहेत त्यांच्यासाठी इथे आम्ही खूप सारे न्यू न्यू टेक्नॉलॉजीज घेऊन आलेलो आहेत. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही नक्कीच ही बॅच जॉईन करा. धन्यवाद. अ, सेमिनारमध्ये जे विद्यार्थी आलेले आहेत, हा लुक अँड लर्न सेमिनार आहे. त्या सेमिनारमध्ये आम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट देत आहोत. त्या सर्टिफिकेटमध्ये मेन्शन केलेले असणार आहे की त्यांनी one day look and learn seminar join केलेला आहे आपल्याकडे. आणि तुम्ही स्टुडंटकडे स्टुडंटकडे पण तुम्ही अ, विचारू शकता की त्यांना हा आपला कसा वाटला. इतर ठिकाणी अ, जे बेसिक शिकवलं जातं, तर आपल्याकडे आपल्या इथे पूर्ण बेसिक टू ॲडव्हान्स हा कोर्स असणार आहे आणि पूर्ण प्रोफेशनल वर्क असणार आहे. या प्रोफेशनल वर्कमध्ये मी स्वतः स्टुडंटकडे पर्सनल अटेन्शन देणार आहे. अटेन्शनमध्ये मी स्वतः त्यांना हात पकडून शिकवते की त्यांनी काम मेन कसं केलं पाहिजे, कारण की आपल्याकडे जे पण स्टुडंट येतात ते फ्रेशर असं असतात, त्यांना यामध्ये काहीच नॉलेज नसतं. क्रीमपासून ॲप्लिकेशनपर्यंत आणि रिझल्टपर्यंत कसा प्रॉपर रिझल्ट देता येईल ते पूर्ण अटेन्शन मी स्वतः इथे अ, देते त्यांना.
आधी तर माझे पूर्ण असे कर्ली होते केस आणि आता प्रॉपर ट्रीटमेंट घेतल्यानंतर एकदम सॉफ्ट आणि क्रिस्पी झालेले आहेत. ट्रीटमेंट पण प्रॉपरली केलेली आहे. अ, हे माझं सेकंड टाईम आहे श्वेतालीकडनं मी करून घेते. फर्स्ट टाईम पण माझा एक्सपिरियन्स खूप छान होता आणि तेव्हा पण लाँग लास्ट होते माझे जे ट्रीटमेंट केलेलं नॅनोप्लास्टियाचं. हो, मी मोस्टली खूप फ्रेंड्सला माझ्या रेफर केलेलं पण आहे ऑलरेडी आणि पुढे पण करत राहीन. Overall experience is very nice.